नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज वीस डिसेंबर, पाहूयात एकवीस डिसेंबरला राज्यातील वातावरण कसे राहील. त्या अगोदर आज तापमान पाहिलं तर आज सकाळी निफाड गहू संशोधन केंद्रात सर्वात कमी साडेचार अंश सेल्सिअस तापमान होतं. त्यानंतर नाशिक विमानतळ सहा अंश सेल्सिअस, नाशिक शहर सहा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस, अहिल्यानगर सहा पूर्णांक चार, जेऊर करमाळा सात पूर्णांक पाच, मोहोळ सहा पूर्णांक दोन, सोलापूर बारा पूर्णांक तीन, धाराशिव अकरा, छत्रपती संभाजीनगर दहा पूर्णांक आठ, मालेगाव सात पूर्णांक आठ, जळगाव सहा, त्यानंतर नंदुरबार बारा पूर्णांक आठ, बुलढाणा अकरा पूर्णांक पाच, अकोला दहा पूर्णांक एक, वाशिम अकरा, परभणी दहा पूर्णांक आठ, नांदेड दहा पूर्णांक एक, उदगीर अकरा पूर्णांक पाच, त्यानंतर अमरावती दहा पूर्णांक पाच, यवतमाळ नऊ, वर्धा नऊ पूर्णांक सहा, नागपूर आठ पूर्णांक सहा, गोंदिया आठ पूर्णांक दोन, ब्रह्मपुरी अकरा, गडचिरोली दहा, चंद्रपूर अकरा पूर्णांक सहा, सांगली अकरा पूर्णांक नऊ, कोल्हापूर चौदा पूर्णांक एक, बेळगाव दहा पूर्णांक दोन, पणजी अठरा, रत्नागिरी सतरा, सातारा नऊ पूर्णांक चार, महाबळेश्वर बारा पूर्णांक सहा, पुणे शिवाजीनगर आठ पूर्णांक एक, चिंचवड तेरा पूर्णांक पाच, लोहगाव विमानतळ बारा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, हरणे एकवीस पूर्णांक दोन, कुलाबा वीस पूर्णांक दोन, सांताक्रूज चौदा पूर्णांक सहा, नवी मुंबई पंधरा, पालघर अकरा पूर्णांक एक, डहाणू पंधरा अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. म्हणजे राज्यात कडाक्याची थंडी आहे. उत्तरेकडील भागांमध्ये त्या ठिकाणी तापमान खूप खाली गेलं किंवा मध्य महाराष्ट्रातील काही भाग आहेत या ठिकाणी थंडीची लाट सक्रिय आहे. सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिलं तर राज्यात सर्वच ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा कमीच झालेलं दिसतंय. सध्या जर स्थिती पाहिली तर उत्तरेकडचे वारे थोडेसे कमकुवत होताना दिसत आहेत, कारण एक पश्चिमी आवर्त हिमालयाकडे येतोय आणि त्यामुळे वाऱ्याची दिशा थोडीशी उत्तर भारताचं बदललेली आहे ना. इकडे आपल्या महाराष्ट्राकडे येणारे जे उत्तरेकडचे वारे आहेत ते येत आहेत, पण ते एवढ्या तीव्रतेने गेल्या दोन दिवसाच्या तुलनेत थोडीशी तीव्रता कमी झालेली दिसते, पण तरी सुद्धा थंडी टिकून राहण्याची शक्यता आहे. बाकी इकडे उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पंजाब, हरियाणा दाट धुके सकाळ सकाळी पाहायला मिळते आणि उत्तर प्रदेश, बिहारच्या भागांमध्ये दिवसभर हे धुके राहत आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी दिवसाच्या तापमानात खूप घट झालेली आहे. महाराष्ट्रात जर पाहिलं तर पावसाची शक्यता नाही, धुके सुद्धा जास्त काही विशेष नाहीत. आणि तापमान जर पाहिलं जसं आज तापमान होतं तसंच किंवा त्यापेक्षा एखादा अंश सेल्सिअसने तापमानात थोडीशी वाढ सुद्धा पाहायला मिळू शकते. आणि हवामान विभागाचे इशारे पाहिले तर उद्या सकाळसाठी इशारे आहेत की नाशिक पूर्व, नाशिकचा घाटमाथा, जळगाव आणि यवतमाळ या ठिकाणी थंडीची लाट येऊ शकते, येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर परवा सकाळसाठीचे इशारे आहेत की जळगाव, नाशिक पूर्व आणि नाशिकचा घाटमाथा या ठिकाणी थंडीची लाट येऊ शकते. बाकी इतर जिल्ह्यांना धोक्याचे इशारे हवामान विभागातर्फे देण्यात आलेले नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.